आदरणीय नोंदणी महानिरीक्षक रावणजी हर्डीकर साहेब आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, जास्त वेळ घेणार नाही, काही महत्त्वाचे 5-7 प्रश्न असणार आहेत. साहेब, आपण आम्हाला आपल्या भाषेतून आणि भाषण कौशल्यातून सगळ्यांना मंत्रमुग्ध केलं. तसं बघायला गेलं तर वकील हा बोलणारा आणि पुढचे ऐकणारे, परंतु आज तुम्ही असं केलंय की तुम्ही बोलत राहिले आणि एक चांगल्या पद्धतीचा संवाद पण या ठिकाणी घडून आलेला आहे. त्याबद्दल तुम्ही जी सकारात्मकता दाखवलेली आहे त्याबद्दल आम्ही सर्व वकील बंधू भगिनींच्या वतीने प्रथमतः आपले आभार व्यक्त करतो. फक्त या ठिकाणी एकच सजेशन सांगता येईल आणि ती सजेशन अशी की साहेब, तुम्ही आम्ही एक होऊ, तुमचे आमचे विचार जुळतील, तुमचं आमचं हृदय जुळेल, पण तुमचे सब रजिस्ट्रार, तुमचे प्रभारी रजिस्ट्रार आणि आमचं मन कधी जुळणार, हा पहिला महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण का अधिकारी वर्ग त्या पद्धतीने काम करतो, आदेश काढत असतात, परंतु संबंधित सब रजिस्ट्रार हे त्या ठिकाणी काम करत असताना मात्र एजंट व्यक्तींबरोबर जास्त प्रमाणात नको तितकं त्यांचा कार्यालयीन भाग सोडून जास्त जवळीकता निर्माण करतात, त्यांना ते सोयीस्कर वाटतात, हे अनेक वेळा पाहिलेलं आहे आपण. त्यामुळं त्याचासुद्धा या ठिकाणी गांभीर्याने थोडा विचार होणं गरजेचं आहे. आणि आता ठीक आहे, नवीन सिस्टीम आपण आणलेली आहे, मान्य आहे, परंतु ह्या नवीन सिस्टीम अडॉप्ट करत असताना तत्पूर्वी जी काही सध्याची सिस्टीम आहे, ASP बद्दल जर बोलायचं झालं तर ASPचं सर्व्हिस प्रोव्हायडरचं लायसन्स सगळ्याला दिलं, 25-25 हजार रुपये डिपॉझिट घेण्यात आलं आणि करोनाच्या काळामध्ये मात्र ते सगळ्यांसाठी ओपन ठेवलं. आता करोना गेला, सगळं झालं, तरी परंतु अजून ओपनच आहे. हे कितपत योग्य आहे? आणि ह्यात वकील वर्गांना केंद्रबिंदू जर आपण मानतोय तर वकील वर्गालाच का ते दिलं नाही, ह्याचा सुद्धा थोडा विचार होणं गरजेचं आहे आणि पुढील काळामध्ये परत ESP चालू करणं गरजेचं आहे. दुसरा एक महत्त्वाचा सर मुद्दा या ठिकाणी आहे की लिव्ह अँड लायसन्सच्या बाबतीत गैरप्रकार फार घडतायत ऑनलाईनमध्ये. एका सब रजिस्टरला रोजचे 200-300 डॉक्युमेंट येतात, 3-3 4-4 तास जातात आणि किती बघतात काय बघतात तो प्रशासनाचा भाग आहे, किती रेव्हेन्यूचा प्रॉब्लेम होतोय, काय त्यात नुकसान होतंय गव्हर्नमेंटचा, तो भाग वेगळा आहे. परंतु त्यामध्ये सुद्धा अचानक सिस्टीममधनं लॉगिंग करून परत बाहेर पडणं, परत लॉगिंग करणं असे प्रकार पण घडत आहेत. आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा की टोकन सिस्टीमच्या बद्दल बऱ्याच जणांनी सांगितलंय की टोकन सिस्टीम एक एक महिना आधी केली जाते, त्यामध्ये बोगस प्रकार वाढलेले टोकनचे. आणि हे करत असताना एखाद्या सब रजिस्टरला कोर्टामध्ये तारीख आहे, एक महिन्यापूर्वी तुमच्याकडं टोकन आम्ही बुक केलं आहे, रजिस्टर आरक्षण झालेलं आहे विमानाचं, रेल्वेचं काय असेल ते, संबंधित पक्षकार त्या दिवशी आदल्या दिवशी येतात आणि तिथं सकाळी बोर्ड लागला जातो की आज संबंधित दुय्यम निबंधक यांना कोर्ट कामासाठी साक्षीला जायचंय, त्यामुळं आजचं नोंदणीचं कार्य बंद राहील. आणि त्यावेळेस जो मनस्ताप संबंधित वकील यांना जो होतो तो कुठंतरी थांबलं पाहिजे. आपल्याला सोल्युशन काढायचे तर आपल्याला संवाद होणं गरजेचं आहे, हे मान्य आहे. महिला भगिनींना थोडंसं दुय्यमपणाची वागणूक मिळली जाते, गर्दी केली जाते आणि संबंधित सब रजिस्ट्रार हे काही सर्वच ठिकाणी नाही म्हणता येणार, परंतु संबंधित सब रजिस्ट्रारांच्या टेबल पुढं खुर्चीसुद्धा बसायला नसती आणि मग 2-2 तास 1.5-1.5 तास महिला काही प्रेग्नंट असतात, अशांना सुद्धा तिथं उभं राहावं लागतं नंबर चेक होईपर्यंत, दस्त चेक होईपर्यंत. तर त्याला कुठंतरी आवर घालणं गरजेचं आहे. हा जो प्रभारी जे रजिस्ट्रार आहेत त्यांचा जो मीपणा थोडा वाढलेला आहे साहेब, त्याला कुठंतरी चाप बसणं आता गरजेचं आहे. या ठिकाणी साहेब तुम्ही मगाशीच म्हणालाय की काही ठिकाणी मी उत्तरं देणार नाही किंवा सगळ्याला मान्य आहे, फक्त एकच आहे, बरेच दिवस झालं पेपरमध्ये बातम्या येत आहेत की गुंठेवारी चालू होणार, गुंठेवारी चालू होणार किंवा काय, संबंधित पालकमंत्री मंत्री महोदय सुद्धा म्हणतात की हे झालं पाहिजे. आणि आता एक विषय असा आलाय की कालच पेपरमध्ये आलं, असे बरेच जणांची त्यात चिठ्ठी आहे की महसूल विभाग आणि नोंदणी विभाग यांची संयुक्त मीटिंग झाली आणि काही चांगल्या गुंठेवारी चालू होण्याच्या दृष्टीने काही शिफारसी करण्यात आलेल्या आहेत. ह्या नक्की शिफारसी काय आहेत हे अद्याप आम्हाला कळालेलं नाही. कधीतरी खाजगीमध्ये तरी आम्हाला सांगा की नक्की त्या शिफारसी आमच्या फायद्याच्या आहेत का, म्हणजे उघडपणे नको पण खाजगीमध्ये साहेब सांगा, आम्ही आमच्या वकिलांना खाजगीमध्ये सांगू की अरे काळजी करू नका, इतके दिवस कळ काढली, पुढच्या 15 दिवसात तरी काहीतरी चालू होईल. तर एकदम चांगल्या पद्धतीने आजचं हे आपण आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे आणि आमच्या ज्युनियर वकिलांच्या नंतर कार्यशाळा महत्त्वाच्या पुढे काळात घडणं गरजेचं आहे. तर ह्यातले जर काही सर जे मी मुद्दे मांडले त्यातल्या 2-3ला जर उत्तर दिलं तर बरं होईल असं मी आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो, थांबतो.
धन्यवाद, धन्यवाद नलावडे साहेब. मग बरेचसे मुद्दे हे गुद्दे होते, आम्ही नोट केले की काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. हिंगाणे साहेब आहेत, खोमणे साहेब आहेत, नोट करून घ्या की जर एखादा सब रजिस्ट्रारला डेट असेल, अपिअरन्स असेल. त्याचा मूळ प्रॉब्लेम काय होता तुम्हालाही माहिती आहे की माझ्याकडे माणसंच नव्हती. माझ्या कार्यालयामध्ये ज्यावेळेला दोन माणसं असतात, एक नसला तर दुसऱ्याला चार्ज देता येतो. आत्ता आम्ही कुठून कुठून कार्यालयातनं JDR ऑफिसमधनं माणसं आणून आणून, DIG ऑफिसमधनं माणसं आणून आणून चार्ज देत होतो. म्हणून म्हटलं की 2 महिन्यामध्ये हा सगळा बॅकलॉग पदोन्नत्यांचा भरून जाईल. I will have sufficient manpower, हा प्रश्नच राहणार नाही की जर सब रजिस्ट्रारला जर कुठे जावं लागलं तर वरिष्ठ लिपिक किंवा तिकडचा बाजूचा वरिष्ठ लिपिकाला चार्ज देऊन मला ते चालू ठेवता येईल. ही प्रक्रिया राहणार नाही, ही अडचण येऊ देणार नाही. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला टोकन आहे आणि टोकनच्या टाईमला माणूस आला तर बाकीचं सगळं साईडला ठेवून कोणी VIP समोर असला तरी त्या टोकनला ऑनर करायला पाहिजे, ही सूचना सगळ्यांनी घेतली पाहिजे. तिसरी गोष्ट अशी आहे की टोकन, बोगस टोकन घेतले जातात, ते स्टॉप करण्यासाठी जे आय सरितामध्ये 2.0मध्ये जे अपग्रेडेशन करतोय त्याच्यामध्ये tight coupling with DHC and stamp duty payment करणं हा विषय चालू आहे की स्टॅम्प ड्युटी आणि DHC भरलेला असेल तरच टोकन मिळेल. पण प्रॉब्लेम काय आहे की अनेकांना त्याला नाही आहे, नाही म्हणायचं, आम्ही नंतर भरून आणू, आम्ही PD आधी करतोय, आम्ही टोकन आधी घेऊन ठेवतोय, टोकन मिळालं तर मग आम्ही मधले 7 दिवस आहेत, 7 दिवसात मी पेमेंट करीन. हा एक डाऊट आहे, त्याच्यावरती विचार करण्याची प्रक्रिया सुरू आहे. म्हणून आमचा आता सध्या चाललंय की DHC तरी निदान भरून घ्यावी, डॉक्युमेंट हँडलिंग चार्जेस 200 रुपये 400 रुपये किमान भरून घेतले तर तेवढे जातील खिशातनं जर गेले तर निदान, पण काहीतरी करावं असं आमच्या डोक्यात आहे. विचार निश्चितपणे सुरू आहे की टाईट कपलिंग कसं करायचं. रजिस्ट्रेशन ऍक्टच्या संदर्भामध्ये जो काही प्रश्न विचारला त्याच्यामध्ये निश्चितपणे मी आपल्याला सांगू शकतो की चर्चा झालेली आहे की तुकडेबंदी किंवा अन्य 44 आयचे जे संदर्भात मला फार आत्ता बोलता येत नाहीये, पण तरी मी सांगतो की त्या रजिस्ट्रेशन ओपन करण्याचे आणि रजिस्ट्रेशन रिस्ट्रिक्टेड ठेवण्याचे दोन्हीचे जे प्रोज अँड कॉन्स आहेत, त्याचे फायदे तोटे दोन्ही जे आहेत ते योग्य निर्णयासाठी शासनाच्या समोर मांडण्याची प्रक्रिया सुरू आहे. एखाद्या वेळेला एखादी प्रणाली फक्त रजिस्ट्रेशन करत राहिली तर माझ्या विभागाला खूपच चांगलं आहे, पण शेवटी शासनाला निर्णय त्याचा व्यापक विषयावरती त्याचा निर्णय घ्यायचा आहे. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की फसवणूक देखील लोकांची खूप मोठ्या प्रमाणात होते, तोच तोच फ्लॅट, तोच तोच प्लॉट, कारण त्याच्या चतुःसीमा निश्चित होत नाहीत किंवा अन्य गोष्टींमुळे परत परत विकण्याची प्रक्रिया देखील होत राहते किंवा अनधिकृत भागामध्ये विकास होत राहतो किंवा आदिवासींच्या जमिनींच्या विक्रीच्या वरचा निर्बंध जर गेला तर त्याच्यावरती प्रोटेक्ट कोण करणार, असे असंख्य प्रश्न त्याच्यामध्ये अडकलेले आहेत की ज्याच्यावरती व्यापक पातळीवरती पॉलिसी निर्णय शासनाला घ्यावा लागणार आहे. ती घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. काही ना काहीतरी मार्गाने लोकांची प्रक्रिया, नोंदणीची प्रक्रिया सुलभ होईल याच्यासाठी प्रयत्न निश्चितपणे सुरू आहेत.
कोर्टामध्ये देखील हा वाद प्रलंबित आहे. कोर्टामधला देखील वाद निर्णय झाल्यावरती आपल्याला त्याच्यामध्ये तोडगा पुढचा काढता येणार आहे. माझ्या मते तुमचे ज्या काही सजेशन्स आहेत त्या आम्ही नोंदवून घेतलेल्या आहेत.